समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav मान तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना यापूर्वी मोठ्या शस्त्रक्रियेसाठी यापूर्वी जिल्हास्तरीय गावात जावे लागत होते. मात्र आता खटाव तालुक्यातील वडूज येथील क्रिटिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जोखमीच्या आणि मोठ्या शस्त्रक्रिया होणार आहेत. क्रिटिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलनं सुरू केलेल्या या अद्ययावत उपचार सुविधांमुळे ग्रामीण भागातील रुग्णांची चांगली सोय झाली आहे. याबाबत डॉक्टर स्नेहल राणे यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी हॉस्पिटलचे संचालक सुधीर शाह, डॉक्टर कुणाल वाघ, डॉक्टर रितेश शाह उपस्थित होते. भागातील रुग्णांना चांगल्या उपचारांच्या सुविधा मिळाव्यात यासाठी पंधरा वर्षांपूर्वी क्रिटिकेअर हॉस्पिटलचा शुभारंभ केला. या काळात ग्रामीण भागातील रुग्णांना पुढील उपचारासाठी सातारा, कराड आदी शहरी भागात जाण्याशिवाय पर्याय नव्हता. दूरच्या ठिकाणी जाण्यामुळे रुग्ण आणि नातेवाईकांचा वेळ, काळ तसंच आर्थिक अडचणी यांनी जवळून पाहिल्या. त्यामुळे आपल्या भागातील रुग्णांची पुढील उपचारासाठी ससे होलपट होऊ नये, त्यांना नामवंत आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून अत्याधुनिक पद्धतीच्या आणि चांगल्या दर्जाच्या उपचारांच्या सुविधा मिळाव्यात या उद्देशानं त्यांनी अद्ययावत आणि सुसज्ज अशा क्रिटिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी केली. क्रिटिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या अद्ययावत नूतनीकरणाचा मान्यवरांच्या हस्ते वडूज येथे नुकताच शुभारंभ झाला. या ठिकाणी रुग्णांवर उपचार करण्यासाठी नामांकित आणि तज्ज्ञ डॉक्टरांची तसेच प्रशिक्षित स्टाफसह क्रिटिकेअरची टीम रुग्णसेवेसाठी सज्ज झाली आहे. डॉक्टर राणे यांना शस्त्रक्रियेतील पाच वर्षांचा चांगला अनुभव आहे. या ठिकाणी त्यांनी सुसज्ज मेडिसिन आणि सर्जिकल I C U, जागतिक दर्जाचे मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब, डिजिटल एक्सरे, सुसज्ज प्रसूतीगृह, रुग्णांसाठी स्पेशल आणि सेमी स्पेशल रूम, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि मेडिकल सुविधा, blood storage centre, cardiac ambulance अशा सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध केल्या आहेत. या हॉस्पिटलमध्ये आता मुतखडा, हर्निया, कर्करोग, अपेंडिक्स, स्तनाच्या आणि पोटाच्या आतील गाठी आदी जटिल शस्त्रक्रिया होणार आहेत. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे एक घटक मंडळ असलेले तसेच आरोग्य सेवा संस्थांसाठी मान्यता कार्यक्रम स्थापित करण्यासाठी आणि चालवण्यासाठी स्थापन केलेले एन ए बी एच ॲक्रिडेटेडची मान्यता देखील मिळवली आहे. त्यामुळे क्रिटिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजू रुग्णांना विविध शासकीय आरोग्यविषयक योजनांचा लाभ मिळण्यास मोठी मदत होणार आहे. तसेच या ठिकाणी लवकरच महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनाही सुरू करण्यात येणार आहे. या दोन्ही योजनांमुळे शासकीय नोकरदार कर्मचाऱ्यांबरोबरच सर्वसामान्य घटकातील पात्र रुग्णांनाही उपचाराचा लाभ घेता येणार असून रुग्णांची उपचाराची चांगली सोय होणार आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर स्नेहल राणे. अ, इथे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल वडूज येथे मल्टीस्पेशालिटी क्रिटिकेअर हॉस्पिटल येथे मी कार्यरत आहे. मी बाय प्रोफेशन जनरल सर्जन आहे. माझं या विभागात चार ते पाच वर्षाचा अनुभव आहे. मी अ, इथे लॅप्रोस्कोपी सर्जरीज किंवा ब्रेस्ट कॅन्सर ह्या सगळ्यांमध्ये फेलोशिप झालेलं आहे. तर मी आता इथे सेवा देण्यासाठी चालू केलं आहे या स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. हे जे क्रिटिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, हे आता आम्ही थर्टी बेडचं हॉस्पिटल चालू झालेलं आहे नवीन. खटाव आणि माण तालुका जे आहे याच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल असा हा हॉस्पिटल तयार केलेला आहे, जिथे ॲक्सिडेंटचे किंवा एमर्जन्सी जे पण सेवा आहेत ते सगळे आम्ही इथं देण्यासाठी तयार एवढा सक्षम हॉस्पिटल केलेलं आहे. आणि हा hospital N A B H accredited आहे, त्यामुळे सगळे फॅसिलिटीज किंवा हॉ पेशंटच्या बाबतीत जेही केअर लागतो तो सगळा इथं आम्ही सेवेसाठी ठे उपलब्ध ठेवलेला आहे. आता जनरल सर्जरीमध्ये जे पण सर्जरीज होतात ते सगळे इथं आम्ही चालू केलेले आहेत. मुतखडा म्हणा, हर्निया आहे, हायड्रोसिल आहे, ब्रेस्ट कॅन्सर आहे किंवा त्याचे ब्रेस्ट स्तनमधील गाठी असतील किंवा पोटाचे विकार असतील, अपेंडिक्स झालं किंवा लहान मुलांचे जे लघवीचे त्रास असतील, या सगळ्या सर्जरीज आम्ही इथं करतो आहे. तर बाकी पेशंटच्या जे जे बेस्ट असेल ट्रीटमेंट ते आम्ही इथं द्यायचा प्रयत्न करतो आहे. हा हॉस्पिटल नक्कीच लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध म्हणजे खूप फायदेशीर ठरेल आणि या लोकांच्या या भागाच्या लोकांसाठी खूप बेटर राहील. नमस्कार.
या ठिकाणी हां.
या क्रिटिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे वडूज येथे चालू झालेलं आहे, तिथे आमच्या इकडे जे गव्हर्मेंटचे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी जे योजना अंतर्गत जेही सर्जरीज होतील ते फ्रीमध्ये उपचार केले जातील. आणि आमच्याकडे खूप लवकरच एम जे पी जे जे महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे ते खूप लवकर चालू होणार आहे. त्या अंतर्गत जेही सर्जरीज होतील ते अंतर्गत आम्ही सगळे सेवा फ्रीमध्ये द्यायला इच्छुक आहोत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि ए एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.